राज्यात विविध रेल्वे प्रकल्पांमध्ये तब्बल एक लाख चौसष्ट हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होत आहे. तसंच सहा हजार किलोमीटरचे रेल्वेमार्ग टाकले जात असल्याची माहिती केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. यामध्ये केवळ मेट्रो प्रकल्पात एक लाख दहा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होत असल्याची माहिती त्यांनी दिली. केवळ मुंबईत तीनशे वीस किलोमीटरचे नवे रेल्वेमार्ग विकसित केले जात आहेत. अमृत भारत रेल्वे स्थानक योजनेअंतर्गत एकशे बत्तीस रेल्वे स्थानकांचं नूतनीकरण केलं जात आहे, असंही वैष्णव यांनी सांगितलं. येत्या पाच वर्षात मुंबईकरांचा प्रवास सुखकर होईल, अशी ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली.
मुंबई की लोकल ट्रेन मुंबई की लाइफलाइन है. इसकी कैपेसिटी को बढ़ाने के लिए one sixteen thousand two hundred forty crore rupees का इन्वेस्टमेंट हो रहा है. सोलह हजार दो सौ चालीस करोड़, तीन सौ एक किलोमीटर, तीन सौ एक किलोमीटर नए ट्रैक्स ऐड किए जा रहे हैं. C S M T Kurla fifth and sixth line eight hundred ninety one crore, Mumbai Central Borivali sixth line nine hundred nineteen crore. इसका एक हिस्सा खार से गोरेगांव ऑलरेडी कंप्लीट हो गया है और गोरेगांव से बोरीवली का काम चल रहा है जो ट्वेंटी ट्वेंटी फाइव में कंप्लीट हो जाएगा. हार्बर लाइन को एक्सटेंड करना गोरेगांव से बोरीवली आठ सौ छब्बीस करोड़ का इसमें लैंड एक्विजिशन का काम ऑलरेडी चल रहा है. बोरीवली से विरार फिफ्थ और sixth line two thousand one hundred eighty four crore, Virar Dahanu road third and fourth line three thousand five hundred eighty seven crore, Panvel Karjat suburban corridor two thousand seven hundred eighty two crore, Airoli Kalwa elevated suburban link four hundred seventy six crore.
Bullet train, metro यासाठी नवे प्रकल्प आणले आहेत. उपनगरीय रेल्वेची क्षमता वाढवण्यासाठीही मोठी गुंतवणूक करण्यात आली आहे. यातून तीनशे एक किलोमीटरचे नवे रेल्वेमार्ग टाकण्यात आले असून संपूर्ण आधुनिकीकरणानंतर सहाशे अतिरिक्त गाड्या धावतील, असंही ते म्हणाले. I I T I I एमच्या धर्तीवर मुंबईत Indian Institute of Creative Technology या भारतीय सर्जनशील तंत्रज्ञान संस्थेचं पहिलं केंद्र उघडण्यात येईल. या संदर्भात राज्य सरकारसमवेत सामंजस्य करार करण्यात आला असून लवकरच याचं काम सुरू होईल, असंही वैष्णव यांनी सांगितलं.